इचलकरंजी शहरासाठी मंजूर झालेली नगररचना योजना क्रमांक एक आणि दोनची अंतिम कार्यवाही पूर्ण झालेली नाही. त्यामुळे बत्तीस हजार पैकी अनेक मिळकतींच्या प्रॉपर्टी कार्डवर ब सत्ता प्रकाराची नोंद आहे. संबंधित मिळकत धारकांना त्याचा फटका बसतोय. निवडणूक आचारसंहितेपूर्वी महापालिकेचा विकास आराखडा अंतिम केला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेवक संजय जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. इचलकरंजीची नगररचना योजना क्रमांक एक आणि दोन मध्ये बत्तीस हजार मिळकती आहेत. त्यामध्ये अनेक पोट तुकड्यांचा समावेश आहे. सत्ता प्रकार क एकच्या नऊ हजार पाचशे तर बी ट्युनरच्या दोन हजार पाचशे मिळकती आहेत. अनेक वेळा बैठका होऊनही त्या कामाला गती मिळालेली नाही. महापालिकेच्या विकास आराखड्याबद्दल सुनावणी झाली. विकास आराखडा मंजूर करावा अशी मागणी नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्याकडे करण्यात आली आहे. चुकीच्या शेऱ्यामुळे बांधकाम परवाना काढताना अडचणी येत आहेत. परिणामी विनापरवाना बांधकामं झाली आहेत. अशा सुमारे बारा हजार मिळकतींना शास्ती लागली आहे. चाळीस कोटी रुपयांची थकबाकी महापालिकेची आहे. ही कामं येत्या महिन्याभरात मार्गी लावावीत, अन्यथा बाधित मिळकतधारकांना सोबत घेऊन आंदोलन करण्यात येईल असा इशारा संजय जाधव यांनी दिलाय. पत्रकार परिषदेला म्हाळसाकांत कवडे, मनोहर भंडारे, राजू शेंडगे, दिगंबर बुगड उपस्थित होते.